नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आज समोर आलेली आहे. बघा, पीक विम्याचा दुसरा टप्पा या ठिकाणी आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बघा, आजपासून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पीक विम्याचा दुसरा टप्प्याचा जो काय निधी आहे बत्तीसशे बासष्ट कोटी रुपयांची जी काय नुकसान भरपाई ह्या विभागाला या ठिकाणी सर्वाधिक निधी मिळणार. बघा, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी कोणत्या विभागाला दुसरा टप्पा मिळणार हे कळणार आहे. आणि सोबतच तुम्हाला एक महत्त्वाचे काम देखील करायचे आहे. जे काम जर तुम्ही नाही केलं तर तुम्हाला एक पण रुपया बघा एक पण या ठिकाणी रुपये मिळणार नाही. म्हणजे की शेतकऱ्यांना या ठिकाणी सर्वात महत्त्वाचे काम देखील करायचे आहे. आणि कोणता जिल्हा बघा, तुमचा जिल्हा यादीमध्ये आहे का? आज या ठिकाणी यादी जाहीर झालेली आहे दुसऱ्या टप्प्याची. बघा, आज यादीमध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुमच्या देखील खात्यामध्ये चोवीस तासाच्या आतमध्ये विमा रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, खूप महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे आजची. चला तर मी या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया आणि पाहूया तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे की नाही. आता शेतकरी मित्रांनो बघा, आपण या ठिकाणी विभाग, आता कोणता विभाग बघा, महाराष्ट्र राज्य दोन हजार चोवीसच्या हंगामामध्ये अतिवृष्टी जी काय पीक विमा आहे तो या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शेतकऱ्याला मिळालेला नाही. बघा, राज्यातील शेतकरी वर्ग मदतीच्या प्रतीक्षेत होता. आता अखेर सरकारने नुकसान भरपाई पीक विम्याचा निर्णय घेतलेला आहे. बघा, एकतीसशे बघा जवळपास एकतीसशे सात अब्ज शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार आहे, मंजूर करण्यात आले आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा मिळण्याची शक्यता आहे. या लेखनामध्ये नुकसान भरपाई पीक विमा सविस्तर पाहूया की नेमकं शेतकऱ्याला कोणत्या विभागाला किती मिळणार ते सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. चला तर मी या ठिकाणी बातमीला सुरुवात करूया. बघा तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती सूत्रांनी या ठिकाणी दिलेली आहे. या एकूण रकमेपैकी आतापर्यंत बघा एकशे बासष्ट अब्ज रुपये या ठिकाणी शेतकऱ्याला वितरित करण्यात आलेले आहे. म्हणजे की बघा एकशे बासष्ट अब्ज आतापर्यंत शेतकऱ्याला मिळालेले आहे. बघा, उर्वरित जे एकशे पंचावन्न अब्ज लवकरच त्या ठिकाणी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. म्हणजे की चोवीस तासाच्या आतमध्ये ही प्रक्रिया सुरू होणार. प्रत्येक शेतकऱ्याला बघा या व्हिडिओमध्ये तुम्हाला खरी माहिती मिळणार आहे. दहा हजार रुपयांच्या आसपास या ठिकाणी जे काय पीक विमा नुकसान भरपाईचा दुसरा टप्पा आहे तो शेतकऱ्याला मिळणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेतकऱ्याला सत्य माहिती देत आहे. आपण या ठिकाणी चुकीची माहिती देत नाही की तीस हजार मिळणार, चाळीस हजार मिळणार. बघा, दहा हजार रुपये मिळणार आहे. पहिला जो काय टप्पा होता तो शेतकऱ्याला सात हजार आठ हजार असाच मिळाला, तर पुढील टप्पा दहा हजार रुपये असा मिळणार आहे. बघा, विभागीय नुकसान भरपाई म्हणजे की विभागामार्फत नुकसान भरपाई या ठिकाणी शेतकऱ्याला मिळणार आहे. राज्यातील विविध विभागांसाठी नुकसान भरपाईची रक्कम वेगवेगळी मंजूर करण्यात आली आहे. वेगवेगळी रक्कम या ठिकाणी शेतकऱ्याला मिळणार आहे प्रत्येक विभागासाठी. बघा, त्यापैकी वितरित केलेल्या रकमेची जी काय तपशील आहे ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी आपण विभाग पाहूया, कोणत्या विभागाला किती आहे, तुमचा जिल्हा आहे का नाही ते बी एकदा पाहून घ्या.
आता पहा, पहिला जो काय विभाग आहे तो आहे नाशिक विभाग. आता बघा, नाशिक जे काय विभाग आहे सरकारने सुमारे बघा एकशे एकोणपन्नास दशलक्ष रुपयांच्या ठिकाणी नैसर्गिक आपत्ती मंजूर केली आहे. या मंजूरपैकी बघा दोन हजार सातशे साठ लाख रुपये या ठिकाणी आधीच वितरित करण्यात आले आहे. तो म्हणजे की पहिल्या टप्प्यामध्ये वितरित करण्यात आले आहे. तर बघा बारा हजार दोनशे सत्तावीस लाख रुपये अद्याप या ठिकाणी वितरित करायचे बाकी आहे. नाशिक विभागासाठी शेतकऱ्यांना लवकरच उर्वरित जी काय रक्कम आहे पीक विम्याचा दुसरा टप्पा या ठिकाणी चोवीस तासाच्या आतमध्ये मिळणार आहे. आता पुढील विभाग म्हणजे की पुणे विभाग. बघा पुणे विभागामध्ये बघा दोनशे ब्याऐंशी कोटी रुपये या ठिकाणी मंजूर केले गेले आहे. आता दोनशे ब्याऐंशी कोटी म्हणजे की बघा पॉईंट नव्याण्णव आहे, परंतु बघा साधं सोपं या ठिकाणी साध्या भाषेमध्ये शेतकऱ्याला कळेल अशा भाषेमध्ये आपण बोलत आहे. तर दोनशे ब्याऐंशी कोटी रुपये या ठिकाणी मंजूर केले आहेत. मात्र आश्चर्याची बाब म्हणजे विभागात अद्याप पूर्ण रकमेचे वाटप करण्यात आलेले नाही. म्हणजे की बघा पुणे विभागामध्ये पण पूर्ण जे काय रक्कम आहे ती या ठिकाणी शेतकऱ्याला मिळेल नाही. पुणे जिल्हा बघा, पुणे जिल्ह्यामध्ये सोलापूर सोलापूर जिल्ह्याचा समावेश होतो. या भागामधील शेतकऱ्यांना लवकर जे काय पीक विम्याचे नुकसान भरपाईचा दुसरा टप्पा आहे तो मिळणार आहे. आता बघा जे काय कोल्हापूर विभाग आहे, आता कोल्हापूर विभागामध्ये सांगली, कोल्हापूर जिल्ह्यांचा या ठिकाणी समावेश होतो. या विभागामध्ये एकूण पंधरा लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यापैकी बघा दोन पॉईंट सत्तावीस लाख रुपये आधीच्या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये उर्वरित करण्यात आले आहे. बघा आता उर्वरित जी काय रक्कम आहे ती बारा लाख रुपयांची या ठिकाणी वितरण लवकरच होणार आहे. आता पुढील जो काय विभाग आहे तो म्हणजे की छत्रपती संभाजीनगर विभाग. बघा छत्रपती संभाजीनगर जे काय विभाग आहे तिथे नगर, जालना आणि बीड परिसराचा समावेश होतो. या विभागासाठी छप्पन्न बघा छप्पन्न लाख रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आले आहे. त्यापैकी बघा एकशे अठरा लाख रुपये या ठिकाणी जे काय पीक विमा नुकसान भरपाई आहे ती शेतकऱ्याला दिलेली आहे. आता चार पॉईंट चार लाख रुपये या ठिकाणी अद्याप देणे बाकी आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, लातूर विभाग जो का आता लातूर विभाग आहे, लातूर विभागामध्ये लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यांच्या ठिकाणी समावेश होतो. या विभागामध्ये सरकारने बासष्ट लाख रुपयांच्या ठिकाणी मंजूर केली गेली आहे. तर नुकसान भरपाई बघा एकशे तीन लाख रुपये या ठिकाणी झाली आहे. यापैकी बघा नऊ पॉईंट दोन लाख रुपये या ठिकाणी वितरित करण्यात आले असून चार लाख रुपये वितरित करणे बाकी आहे. ते पण या ठिकाणी लवकरात वितरित करण्यात येणार आहे, म्हणजे की चोवीस घंट्यामध्ये शेतकऱ्याला मिळणार आहे. आता बघा पुढील जो काय विभाग आहे तो म्हणजे की अमरावती विभाग. बघा अमरावती विभागामध्ये बासष्ट लाख रुपये या ठिकाणी भरपाई मंजूर करण्यात आली आहे. त्यापैकी बघा तीन लाख रुपये या ठिकाणी वितरित करण्यात आले असून उर्वरित जी काय रक्कम आहे दोन पॉईंट सहा लाख रुपये लवकरच वितरित केली जाणार आहे. अमरावती विभागामध्ये बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांचा समावेश होतो. पहा बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांच्या ठिकाणी समावेश होतो. तिथे देखील पीक विम्याचा दुसरा टप्पा या ठिकाणी मिळणार आहे. आज आपण एक पण जिल्हा सोडणार नाही, जेवढी यादी आजची आहे तेवढी आपण या ठिकाणी शेतकऱ्याला सांगणार आहोत.
आता बघा नागपूर विभाग, आता जो काय नागपूर विभाग आहे तो शेतकऱ्याला बघा नागपूर विभागासाठी वीस लाख रुपये या ठिकाणी भरपाई मंजूर करण्यात आली आहे. त्यापैकी सतरा लाख रुपये आधीच्या ठिकाणी वितरित केले गेले असून केवळ दोन लाख रुपये वितरित करणे बाकी आहे. या विभागामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. बघा वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यांचा समावेश होतो. तिथे पण या ठिकाणी पीक विम्याचा दुसरा टप्पा या ठिकाणी शेतकऱ्याला मिळणार आहे. तर या ठिकाणी बघा शेतकऱ्याला पीक विम्याच्या ठिकाणी फायदा होतो. जर तुम्ही पीक विमा भरलेला असेल तरच त्या ठिकाणी तुम्हाला ही रक्कम मिळणार आहे. जर तुम्ही पीक विम्याचा फॉर्म जर भरलेला नसेल तर तुम्हाला या ठिकाणी पीक विमा मिळणार नाही. ही लक्षामध्ये घेण्यासाठी या ठिकाणी बाब आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक काम देखील करायचं आहे ज्याशिवाय तुम्हाला ही रक्कम मिळू शकत नाही. तर बघा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची काय प्रतिक्रिया आहे ती देखील पाहणं गरजेचं आहे. बघा पुणे जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने म्हणले, आम्ही गेले कित्येक महिने झाले या मदतीची वाट पाहत होतो. बघा पीक विम्याचा पहिला टप्पा मिळाल्यानंतर ही शेतकऱ्याची प्रक्रिया आता ती मंजूर झाल्याने आम्हाला दिलासा या ठिकाणी मिळाला आहे. मात्र आता ही रक्कम लवकरात लवकर आमच्या खात्यामध्ये जमा व्हावी, म्हणजे की पीक विम्याचा दुसरा टप्पा लवकर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा व्हावा ही या ठिकाणी शेतकऱ्याची अपेक्षा आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी देखील या मदतीचे स्वागत केले गेले आहे. दुसरा टप्पा मिळाल्यामुळे ते सुद्धा या ठिकाणी खुश होऊ लागलेले आहे. बघा एका शेतकऱ्याने सांगितले, अतिवृष्टीमुळे माझे सोयाबीन पिकाचे संपूर्ण नुकसान झाले होते. या मदतीमुळे मी पुढील हंगामासाठी बियाणे खरेदी करू शकेल, म्हणजे की मला या ठिकाणी लाभ मिळू शकेल. तर म्हणजे की शेतकऱ्यामध्ये आनंदाचे वातावरण या ठिकाणी निर्माण होणार आहे दुसरा टप्पा या ठिकाणी मिळाल्यानंतर. आता बघा शेतकरी मित्रांनो, एक सर्वात महत्त्वाचं काम देखील तुम्हाला करायचं, परंतु जाणून घ्या. बघा पीक विम्याचा जो का पहिला टप्पा होता तो सर्व जे काय यूट्यूबर आहे यांनी शेतकऱ्याला असे चुकीच्या बातम्या दिलेल्या आहे, ज्यामध्ये की त्यांनी सांगितलेले आहे की बघा तेरा हजार मिळणार पहिला टप्पा. काही काहींनी तर असं सांगितलं की चाळीस हजार रुपये रक्कम पण या ठिकाणी शेतकऱ्याला पहिल्या टप्प्यामध्ये मिळणार आहे. तर काही जे काय यूट्यूबर आहे त्यांनी या ठिकाणी शेतकऱ्याला असे देखील सांगितले की जी काय रक्कम आहे ती या ठिकाणी सात हजार मिळणार, आठ हजार मिळणार. परंतु बघा शेतकऱ्याला आठ हजार रुपये सांगितले ज्या यूट्यूबरने, शेतकऱ्यांनी त्यांचा विश्वास केलेला नाही. परंतु ज्या यूट्यूबरने चाळीस हजार सांगितले त्या यूट्यूबरचा शेतकऱ्याने विश्वास केलेला आहे. तर बघा शेतकऱ्यांनी चुकीचे जे काय व्हिडिओ आहे ते या ठिकाणी बघितले आहे. आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला खरी माहिती मिळत आहे. शेतकऱ्याला जे काय हे दुसरा टप्पा आहे तो दहा हजारच्या आसपास मिळू शकतो. काही शेतकऱ्याला जरा जास्तीचं शेत असेल त्यांना पंधरा हजारपर्यंत रक्कम मिळू शकते. परंतु बघा शेतकऱ्याला सरासरी दहा हजार रुपये या ठिकाणी पीक विम्याची जी काय रक्कम आहे दुसरा टप्पा तो या ठिकाणी मिळणार आहे. आता शेतकऱ्याला एक करायचे महत्त्वाचे काम जे केल्याशिवाय शेतकऱ्याच्या खात्यावर एक पण रुपया या ठिकाणी जमा होऊ शकत नाही. आता ते कोणते काम आहे ते एकदम साधारण काम, ते म्हणजे की के वाय सी. बघा तुमची के वाय सी जर झालेली असेल तर तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम आपोआपच जमा होणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, पीक विमाची जी काय रक्कम आहे ती या ठिकाणी पिकानुसार या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होते. आता कापूस, तूर, सोयाबीन हे जर पिकं जर तुम्ही पीक विमा फॉर्म भरताना लिहिलेले असतील तर तुम्हाला निश्चित पंधरा हजारपर्यंत रक्कम मिळू शकते. परंतु सरासरी जर काढली तर काही शेतकऱ्यांनी ज्वारी, बाजरी, काही उडीद असे काही वेगवेगळे पिकं लिहिलेले आहेत.
तर त्यांना या ठिकाणी पंधरा हजार रुपये पीक विमा या ठिकाणी मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट. धन्यवाद.